कोंबडी वडे करायचे असतील आणि त्यावेळेला घरात कोंबडी वड्याचं पीठ नसेल, त्यावेळेला तुम्ही घरच्या घरी घरच्या पिठातून तुम्ही हे कोंबडी वडे करू शकता. कारण कोंबडी वड्याचं जे पीठ आहे ते बाहेर सहजासहजी मिळत नाही, ठराविक स्टोअरमध्ये किंवा मॉलमध्येच मिळतं. तर अशा वेळेला तुम्ही हे घरीच पीठ करून त्याचे वडे करू शकता आणि खायला सुद्धा फार टेस्टी आहेत. त्यासाठी इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही जी डाळ घेतलेली आहे ती मी एका कोरड्या टॉवेलने पुसून घेणार आहे, कारण ही डाळ आपण धुवून घेत नाहीये म्हणून ही पुसून घ्यायची आहे आणि आपण ताबडतोब ह्याचं वडे करणार आहेत. आणि जर धुवून घेतली तर त्याला सुकवायला वेळ लागतो, म्हणून मी हे असं पुसून घेणार आहे. ही डाळ भाजून घेणार आहे. उडदाची डाळ ही जास्त भाजायची नाहीये, थोडासा कलर आला याला की बंद करायचा आहे. त्यासाठी इथे मी ही उडदाची डाळ आता बघा ही सफेदच आहे, अजून ह्याला रंग आला नाहीये आणि हे मध्यम गॅसवरच करायचं आहे. आणि इथे जी मी हे प्रमाण देत आहे ते अगदी परफेक्ट आहे. एक वाटी उडदाची डाळ घ्यायची नसेल तर तुम्ही त्याच्या कमी सुद्धा त्या प्रमाणात तुम्ही सगळे पिठं घेऊ शकता आणि ह्या प्रमाणात जर तुम्ही वडे बनवले तर अगदी खुसखुशीत आणि टेस्टी वडे होतात. अगदी बाहेरच्या पिठापासून जसं बनवतो तसेच अगदी वडे होतात. तुम्ही एकदा नक्की ह्या प्रमाणात वडे बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. डाळ बघा भाजत आली आहे आणि थोडासा कलर पण ह्याचा चेंज झाला आहे. याच्यामध्ये मी दोन टीस्पून मी धने टाकत आहे, एक टीस्पून मेथी दाणे, दोन टीस्पून मिरे, दोन टीस्पून बडीशेप, दोन टीस्पून जिरे. सर्व भाजून घ्यायचं आहे. डाळ चांगली भाजली पण गेली आहे आणि ही स्लो गॅसवरच भाजायची आहे, म्हणजे चांगली डाळ ती खरपूस भाजली जाते. आता मी गॅस बंद करत आहे, थंड होऊन द्यायचं आहे. आता ही उडदाची डाळ मी वाटून घेतलेली आहे आणि आता हे मी चाळून घेत आहे. याच्यामध्ये दुसरी पीठ मिक्स करायचे आहे. याच्यामध्ये मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते टाकत आहे. ही दुसरी वाटी, तीन वाट्या ज्वारीचं पीठ घेत आहे, दुसरी वाटी, तिसरी वाटी. हे मी चाळून घेत आहे, कारण याच्यामध्ये दुसरं पीठ टाकायला जागा उरणार नाही.
आता यामध्ये एक वाटी बेसन पीठ, दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, ही दुसरी वाटी, हे सुद्धा मी चाळून घेत आहे. वाटी घेतलेली आहे त्याच वाटीने सर्व प्रमाण मी घेतलेले आहे. तुमच्याकडे जी वाटी असेल त्या वाटीच्या मापाने तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे आणि ह्या पिठाचे वडे तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि खूप चवीला पण छान लागतात. मी हे जे प्रमाण घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता हे पीठ मी सगळे मिक्स करून घेत आहे आणि हे पीठ तुम्ही एकदा बनवून ठेवलं आणि तर तुम्ही कधी पण ते बनवून वडे खाऊ शकता, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा. जर तुम्हाला हे कमी प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही छोटी वाटी घ्या किंवा ह्याचं अर्ध प्रमाण करा आणि त्याप्रमाणे तुम्ही वड्यांचं पीठ बनवून ठेवा. आणि हे एक दोन तीन महिने तरी हे पीठ असंच राहतं, खराब होत नाहीये. आता हे सगळं सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी डब्यामध्ये भरून ठेवत आहे. एअर टाईट झाकण लावायचं आहे, जराही हवा जाऊ द्यायची नाही, म्हणजे हे पीठ तीन चार महिने तरी टिकतं. मी वड्याचं पीठ मळून दाखवत आहे, त्यासाठी इथे मी चार वाट्या हे जे पीठ तयार केलं होतं ते घेत आहे. दुसरी वाटी, तिसरी वाटी, चौथी वाटी. पिठामध्ये असा मध्ये एक खोलगट खड्डा जरा करायचा आहे. दोन टेबलस्पून मी गोडे तेल घेतलेलं आहे, ते टाकत आहे. दोन टीस्पून साखर, एक टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून हळद. याच्यामध्ये मी कोमट पाणी घेतलेलं आहे, जास्त गरम करायचं नाहीये आणि कोमट पाण्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे सगळं साखर वगैरे मिक्स करायचे आहे. कोंबडी वडे करताना याच्यामध्ये काकडी किसून घालू शकता, कांदा किसून घालू शकता, तुम्हाला आवडत असेल, किंवा काशी भोपळा असतो तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये किसून घालू शकता. काही काही जणांना ती चव आवडते तर त्याप्रमाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये ते घालू शकता. त्याचेही वडे चांगले होतात. ते मळण्यासाठी थोडे थोडे करूनच पाणी टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही. पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आवश्यक असेल तेव्हाच पाणी वापरायचं आहे, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही. अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. गरम असतानाच मळायचं आहे. पीठ मळून झालं आहे. पीठ बघा, जास्त घट्ट पण नाही किंवा पातळ पण नाही. अशाच प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. जर जास्त पातळ पीठ केलं तर कोंबडी वडे खूप तेलकट होतात आणि मग ते खायला पण चांगले वाटत नाही. असं मध्यम पीठ मळलं तर त्याला तेल जास्त लागत नाही आणि कोंबडी वडे एकदम खुसखुशीत आणि टेस्टी लागतात. आता हे पीठ मळून मी अर्धा ते एक तास असंच मुरवत ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर वडे करणार आहे. अर्धा तास होऊन गेलेला आहे. हे पीठ मी मळलेलं डब्यात ठेवलं होतं ते आता मी परत थोडंसं मळून घेत आहे.
मळून झाला आहे आणि आता तुम्हाला ज्या आकारात कोंबडी वडे करायचे असेल तेवढा तुम्ही गोळा घेऊ शकता. असे गोळे करायचे आहेत. मी एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे आणि ह्या पेपरला थोडंसं तेल लावायचं आहे. तेल पसरून घ्यायचं आहे आणि जो गोळा केला होता तो अगदी हलक्या हाताने थापून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढे छोटे मोठे साईज करायचे असेल त्याप्रमाणे तुम्ही ही साईज बनवू शकता. हे बघा, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा प्रकारे वडे हे थापून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला मध्ये होल पाडायचं असेल तरी पण तुम्ही होल पाडून करू शकता. अशा प्रकारे सर्व वडे मी करून घेणार आहे. मी कोंबडी वडे डीप फ्रायरमध्ये तळून दाखवत आहे. त्याच्यासाठी मी तर एकशे सत्तर डिग्रीवर तेल तापत ठेवलं आहे. कोंबडी वडे करताना तेल थोडंसं जास्तच गरम पाहिजे. याच्यामध्ये वडे सोडत आहे. इथे मी एक जाळीचा ट्रे घेतला आहे आणि त्याच्यावर हे वडे टाकत आहे. कोंबडी वडे बघा किती छान झालेले आहे आणि तुम्हाला मी एक तोडून सुद्धा दाखवत आहे. आणि खायला सुद्धा खूप टेस्टी झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कोंबडी वडे करून बघा. कोंबडी वडे आणि चिकनचा रसा